नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही जसं सांगितलं होतं की वाल्मीक कराड याला 302 खाली त्यांच्यावर गुन्हा नोंद केला जाणार आहे की नाही, ती जाण्याची शक्यता जास्त आहे, हेही आम्ही सांगितलं होतं. आणि त्याप्रमाणे आता वाल्मीक कराड याच्या विरुद्ध मकोका खाली गुन्हा नोंद केलेला आहे आणि SITनं त्याला ताब्यात घेऊन बीडच्या कारागृहामध्ये त्याला शिफ्ट केलेलं आहे. आता न्यायालयीन प्रक्रिया पुढे सुरू होईल आणि संतोष देशमुख, मयत संतोष देशमुख यांचा जो खून झाला, हा खून या खंडणीच्या प्रकारातून झालेला आहे. यांच्या खंडणीच्या आड संतोष देशमुख येत होता आणि म्हणून त्याचा काटा काढण्यात आला, अशा प्रकारचा आरोप आता CIDनी न्यायालयामध्ये वाल्मीक कराडच्या विरोधात केलेला आहे आणि मकोका लावल्यामुळे त्यांची कोठडी ही SITकडे त्याची कस्टडी आलेली आहे. आता पुढील तपास वेगानं सुरू होईल आणि कायदेशीर असंच हे जाळं एक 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 त्याचे धागे विणले जातील आणि मग हे जाळं घट्ट होईल. जसं आम्ही आधी सांगितलं होतं आधीच्या व्हिडिओमध्ये की मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे ते तर त्यांचा हिसका दाखवणार. मी त्या मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की देवेंद्र फडणवीस फारसं कुठे मीडियामध्ये किंवा कुठे बोलत नाहीत, मात्र त्यांच्या पोलिसांना योग्य सूचना गेलेल्या आहेत. त्या सगळ्या देखरेखीवर किंवा त्या सगळ्या तपासावर ज्या पद्धतीनं तो तपास पुढे जात आहे, ज्या पद्धतीनं सगळ्या कायद्याचं जे आहे तर पूर्ण जाळं विणलं जात आहे, याच्यावर देवेंद्र फडणवीस बारीक नजर ठेवून आहेत. आता मकोका लागल्यामुळे वाल्मीक कराड यांचे पाय अजून खोलात गेलेले आहेत. पुढे चालून यांचा संबंध त्या हत्येशी धागे जुळतात का किंवा ते धागे जुळलेले आहेत, हे धागे शोधून काढण्याचं काम आता पोलीस करतील आणि तसं जर झालं तर 302चा देखील गुन्हा वाल्मीक कराडवर नोंद होईल. त्या अनुषंगानं ती सगळी तपास होईल आणि जसे जसे धागे जुळत जातील मग ते जिथपर्यंत पुढे पुढे ते धागे जातील, त्याच्या मुलावरही काही त्या सोलापूरमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, कोर्टानं गुन्हा दाखल केलेला आहे. आणखी काही गुन्हेगार जे काही याच्या संबंधित आहे, ज्यांच्यावर फोनवर ज्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, कुणी यांना वाचवण्यासाठी कुणी फोन केले असतील वरिष्ठांनी, या सगळ्यांचे धागे दोरे जुळवण्यामध्ये आता पोलीस लागलेले आहेत या कामामध्ये. आणि हे धागे जुळत जुळत जिथपर्यंत हे धागे पोहोचतील तिथपर्यंत पोलिसांची कारवाई जाईल, ते ते या सगळ्या कारवाईच्या कचाट्यामध्ये येतील. जे कुणी यामध्ये संबंधित आहेत त्यांना माहिती आहे, जे संबंधित आहेत त्यांचे मात्र धाबे आता दणाणलेले आहेत. वरपांगी जरी हे सगळे शांत दिसत असले तरी त्यांचे देखील धाबे दणाणले आहेत आणि या कायद्याचे हात, असं म्हणतात की कानून के हात बहुत लंबे होते है, हे लांब लांब जात प्रत्येक जो जो कोणी या गुन्ह्याशी संबंधित गुन्हेगार आहे त्याच्या कॉलरपर्यंत हे हात पोहोचणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे. खेदाची बाब एक वाटते की ज्या खंडणीच्या पैशातून आणि या सगळ्या वरच्या कमाईतून जे गब्बर झाले वाल्मीक कराडचे चेले चपाटे यांनी मात्र वाल्मीक कराडच्या अटकेनंतर त्या ठिकाणी प्रोटेस्ट केला, एकानं तर रॉकेल टाकून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे कोणत्या थराला ही गुन्हेगारी पोहोचलेली आहे. जर कायदेशीर कारवाई सुरू आहे, तो निर्दोष असेल तर कोर्टातनं निर्दोष सुटेल, परंतु आज तर तो दोषी आहे, त्याच्यावर दोषारोप ठेवण्यात आलेला आहे. आणि संतोष देशमुखच्या त्या सामाजिक कार्यकर्त्याचा, सरपंचाचा निर्घृणपणे खून झालेला आहे, अमानवी खून झालेला आहे. अशा खुनाचा तपास सुरू असताना त्या खुनाशी या वाल्मीक कराडचा काही संबंध आहे का याचं धागेदोरे पोलीस जुळवत असताना त्याच्यासाठी प्रोटेस्ट करणे आणि रास्ता रोको करणे त्याच्या समर्थनासाठी का, तर त्याची मलाई खायला भेटली म्हणून, ती हरामाची मलाई. हे मला वाटतं समाज व्यवस्थेला कुठेतरी काळीमा फासणार आहे. वाल्मीक कराड जोपर्यंत निर्दोष सिद्ध होत नाही तोपर्यंत त्याच्या समर्थनार्थ कुठलीही कृती करणं हे अमानवीपणाचं आहे, हे मानवतेला धरून नाही. याची तरी चाड आणि जाण त्या प्रोटेस्ट करणाऱ्या लोकांनी थोडी तरी ठेवली पाहिजे. एकदा त्या वाल्मीक कराडच्या समर्थनासाठी आंदोलन करत असताना एक क्षणभर तरी विचार करा, ती इमेज समोर आणा, त्या संतोष देशमुखचा खून किती निर्ममपणे झालेला आहे, अमानवी पद्धतीने झालेला आहे. हे चित्र जरी समोर आलं ना तर त्याच्याशी कुठे नाव जरी जुळत असेल किंवा त्याच्याशी नाव जरी कोणाचं घेतलं जात असेल तर त्या माणसाबद्दल माणूस म्हणून प्रत्येकाच्या मनामध्ये घृणा निर्माण होईल. तसं न होता त्याचा जर संबंध कुठे दिसून येत असेल पोलिसांना आणि म्हणून कारवाईसाठी जर त्याला ताब्यात घेतलं जात असेल तर त्याच्यासाठी तुम्ही प्रोटेस्ट करता.
अरे थू तुमच्या जिंदगीवर. आणि लक्षात ठेवा, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, या खुनाचे आणि या गुन्ह्याचे धागे दोरे जिथपर्यंत जाऊन पोहोचतील तिथपर्यंत पोलीस पोहोचणार आहेत, तशा स्पष्ट सूचना गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आहेत. आणि कायद्याच्या कचाट्यात जर कोणी अडकला तर ब्रह्मदेवही त्याला बाहेर काढू शकत नाही. उदाहरण द्यायचं झालं तर 1995-97ला पप्पू कालानीला असंच कायद्याच्या कचाट्यात अडकून जेलमध्ये टाकलं होतं. शरद पवारांचे समर्थक पप्पू कालानी. 99 नंतर 15 वर्ष शरद पवारांची सत्ता होती राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आघाडीची, मात्र ते 15 वर्ष पप्पू कालानीला जेलमधून बाहेर सोडवू शकले नाही. आणि एकदा कायदे कलम लागले आणि त्यानुसार तपास होऊन त्याचे सगळे कागदपत्र काळे झाले आणि ते कोर्टासमोर आले की मग कायद्याच्या कचाट्यातून कुणालाही कुणीही सोडवू शकत नाही. आणि त्यासाठी लागते ती प्रबळ इच्छाशक्ती, प्रामाणिक इच्छाशक्ती, ती सध्या तरी देवेंद्र फडणवीस यांची दिसतीये. आणि असं जर झालं तर आनंदच आहे, नाही झाला तर मात्र जनता कुणालाच माफ करणार नाही. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं आपल्याला बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तुमच्या सूचना आमच्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत. त्याचप्रमाणे तुमचं हे प्रेम, तुमचे लाईक, तुमच्या कॉमेंट्स, तुमचं शेअर करणं हे देखील आमच्यासाठी ऊर्जा स्रोत आहे. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.